स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी कटिबद्ध, नामदार भरतशेठ गोगावले यांचं तुडील इथं प्रतिपादन. खाडीपट्टा शिवसेनेनं केला नामदारांचा भव्य नागरी सत्कार. रोजगार हमी खात्याच्या अंतर्गत शेकडो योजना राबवून शेतकरी लखपती व्हावा यासाठी मी विशेष प्रयत्न करणार आहे. येथील एकही बेरोजगार तरुण रोजगारासाठी इतर शहरांमध्ये जाऊ नये यासाठी तरुणांना योग्य दिशा आणि रोजगार देण्याचं काम मंत्री म्हणून मी करणार असल्याचं सांगून बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन नामदार भरतशेठ गोगावले यांनी तुडील इथं केलं. अप्पर तुडील इथं तुडील पंचायत समिती व वहूर पंचायत समिती गणातर्फे रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी दोन्ही पंचायत समितीच्या गणातील उपस्थित हजारो शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना नामदार भरतशेठ गोगावले बोलत होते. मंत्री झाल्यानंतर माझा सत्काराचा पहिला मान वहूर जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसैनिकांना मिळालाय, म्हणून तुमचे विशेष आभार मानतो, असं नामदार भरतशेठ गोगावले यांनी कृतज्ञतेचा भाव व्यक्त केला. माझ्या विजयासाठी आपण सर्वांनी दिलेलं योगदान हे निश्चितच मौलिक असून आपल्या भरघोस मतांच्या फरकांनी माझ्या विजयाच्या फरकात वाढ झाली, त्यामुळे आपले लाख लाख आभार मानतो आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये असेच योगदान देऊन जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच ग्रामपंचायत निवडणुकीला देखील भरघोस मतांनी निवडून आणून पक्षवाढीसाठी मोठे योगदान द्यावं. या तुम्ही चौथ्यांदा निवडून दिल्यामुळं आता माझी जबाबदारी वाढली आहे. मला मंत्रिपद मिळालं असल्यामुळं आपल्या मतदारसंघापुरता नाही तर सर्व राज्याचं काम मला करावं लागणार आहे. मात्र माझ्या मतदारसंघाला मी अधिक महत्त्व देणार आहे. माझ्या विजयामध्ये महिला मतदारांचा सिंहाचा वाटा आहे, त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद होणार नाही यासाठी मी निश्चितच प्रयत्न करेन, असंही आश्वासन उपस्थित महिला वर्गाला नामदार भरतशेठ गोगावले यांनी यावेळी दिले. यावेळी व्यासपीठावर शिवसेना जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, दक्षिण रायगड जिल्हा महिला प्रमुख नीलमाताई घोसाळकर, जिल्हा समन्वयक विजय सावंत, दक्षिण रायगड उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, युवासेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे, महिला उपजिल्हा प्रमुख सपना मालुसरे, महाड विधानसभा संपर्क प्रमुख राजेंद्र देशमुख, महाड विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, तालुका प्रमुख रवींद्र तरडे, महाड तालुका संपर्क प्रमुख इक्बाल चांदले, तालुका युवासेना प्रमुख रोहिदास अंबावले, महाड विधानसभा संघटिका प्रेरणा सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, पंचायत समिती महाड माजी उपसभापती शुहेब पाचकर, युवासेना सहसंपर्क प्रमुख समीर रेवाळे, लोअर तुडील सरपंच उमर खान देशमुख, तुडील विभाग प्रमुख कृष्णा सुकुम, उपविभाग प्रमुख शीतल विचारे, दुर्गेश सुतार आदी मान्यवर उपस्थित होते.
यावेळी भव्य नागरी सत्कार सोहळा प्रसंगी तुडील पंचायत समिती आणि वहूर पंचायत समिती गणतर्फे नामदार भरतशेठ गोगावले यांचा भव्य दिव्य गुलाब पुष्पहार घालून आणि चांदीची तलवार भेट देत नागरिक सत्कार करण्यात आला. यावेळी हजारो उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्याकडे असलेल्या खारभूमी विकास खात्याच्या माध्यमातून खाडीपट्ट्यातील खारलँड जमीन विकसित करण्यासंदर्भात ज्या ज्या उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे त्या करण्यासाठी तसेच रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून या खात्यामध्ये येत असलेल्या 260 योजना प्रभावीपणे राबवताना मुंबई, ठाणे, पुणे व गुजरातकडे बेरोजगार तरुणांचा वाढलेला लोंढा थांबविण्यासाठी सदर योजना राबवून त्यांच्या हाताला रोजगार देता येईल यासाठी योजनेचे संबंधित अधिकारी वर्ग यांच्याबरोबर येत्या 8 ते 15 दिवसांमध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांची मीटिंग बोलावून त्यांच्याकडून योग्य मार्गदर्शन घेऊन बेरोजगार तरुणांच्या रोजगारासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आपल्या मतदारसंघाचा विकास व्हावा हाच आमच्या मनामध्ये ध्यास आहे. जरी मी मंत्री झालो असलो तरी आपल्या महाड विधानसभा मतदारसंघाकडे दुर्लक्ष होणार नाही याची ग्वाही मी या ठिकाणी देतो, असं उपस्थित हजारो शिवसैनिकांना.
अभिमानाने भगवा रोविला, संघर्षाने जिद्दीने रायगड जिल्ह्याचा विकास घडविला. कोकणच्या भूमीवरी अभिमानाने भगवा रोविला, संघर्षाने जिद्दीने रायगड जिल्ह्याचा विकास घडविला. आहे माणूस तो दिलदार, त्याचा रुबाब लय दमदार. आहे माणूस तो दिलदार, त्याचा रुबाब लय दिलदार. जनसेवेसाठी शिवसेनेसाठी त्याने प्राणपण पणाला लाविले. आले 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 भरत गोगावले, रायगड जिल्ह्याचे डॅशिंग आमदार भरत गोगावले. आले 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 भरत गोगावले, रायगड जिल्ह्याचे डॅशिंग आमदार भरत गोगावले.
सगळ्यांचा हात उंच करून टाळ्या झाल्या पाहिजेत. जे जे शेठवर प्रेम करतात त्या सगळ्यांचे हात उंच, हात उंच झाले पाहिजेत. सगळ्यांनी हात उंच करून टाळ्या जोरदार. येऊ द्या, येऊ द्या.
शिवछत्रपतीच्या भूमीत शिवरायाचा माळा, गोरगरीब जनतेसाठी सदा तत्पर हा नेता. विकास शेठ मदतीचा आधार जनतेला, गरीब विशाल.
चव्हाण शिवसैनिक साथीला, जनसेवेसाठी शिवसेनेसाठी त्याने प्राण सोने पणाला लावले. जनसेवेसाठी शिवसेनेसाठी त्याने प्राण सोने पणाला लावले.
सगळ्यांनी बोलायचं.
आले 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 भरत शेठ गोगावले, लाख दिलाचे डॅशिंग आमदार भरत शेठ गोगावले. आले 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 भरत शेठ गोगावले, लाख दिलाचे डॅशिंग भरत शेठ गोगावले.
एक मिनिट.
आणि या शिवसेनेच्या वाघाने असा धनुष्यबाण हा सोडला. या शिवसेनेच्या वाघाने असा धनुष्यबाण हा सोडला आणि मशारीला छेदून धनुष्यबाण बघा बाहेर पडला. महाड पोलादपूर माणगाव मध्ये मारला विजयी चौकार. महाड पोलादपूर माणगाव मध्ये मारला विजयी चौकार. म्हणून भरत शेठ साहेबांचा आम्ही करतो या सत्कार. म्हणून भरत शेठ साहेबांचा आम्ही करतो या सत्कार. विधानसभा निवडणूक 2024 ला भरत शेठ साहेबांनी रेकॉर्ड ब्रेक केला.